नुकताच कोलकाताचं प्रकरण पेटत असतानाच मुंबईतील बदलापूर भागातील बातमी समोर आली. बदलापूर पूर्वमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणानं आज अख्खा महाराष्ट्र हादरलाय. अगदी अजाणत्या वयातच दोन चिमुकल्यांना सोसाव्या लागलेल्या या वेदनांमुळे आज बदलापुरातील प्रत्येकजण हळहळलाय आणि चिमुरड्यांना न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावर उतरला. नक्की घडलंय काय आपण सुरुवातीपासून जाणून घेऊ. हा विषय गंभीर व अल्पवयीन मुलींबाबत असल्याने मुलींचे नाव व शाळेचे नाव सांगू शकत नाही. तर विषय असा आहे, बदलापूरमधील नावाजलेल्या शाळेत शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला. यातील एक चिमुकली चार वर्षाची तर दुसरी सहा वर्षांची असल्याची माहिती मिळत आहे. शाळेत नुकतंच सफाई कामगार म्हणून रुजू झालेल्या अक्षय शिंदे नावाच्या तेवीस वर्षाच्या नराधमानं चिमुकल्यांच्या अजाणतेपणाचा फायदा घेऊन त्यांच्यासोबत पाशवी कृत्य केलं. ही घटना बारा ऑगस्टची असून त्या दिवशी सकाळचे वर्ग सुरू असताना घडलेली आहे. बदलापूरमधील एका शाळेत आरोपी अक्षय शिंदे एक ऑगस्ट रोजी कंत्राटी पद्धतीनं कामावर रुजू झाला होता. मुलींच्या स्वच्छतागृहांची सफाई करणाऱ्या आरोपीनं त्याच्या कामाचाच गैरफायदा घेतला. या हैवानानं याच बहाण्यानं चिमुकल्यांचा गैरफायदा घेतला. दरम्यान शाळेनं मुलींच्या स्वच्छतागृहांच्या सफाईसाठी महिला कर्मचाऱ्यांची नियुक्ती का केली नाही असा प्रश्न निर्माण होतोय. बारा ऑगस्टच्या दिवशी एका मुलीनं शाळेतून घरी परतल्यानंतर तिच्या पालकांकडे तक्रार केली. आई, मला अशा अशा ठिकाणी मुंग्या चावतायत, असं चिमुकलीचं वाक्य होतं. तिला समजलंही नव्हतं की तिच्यासोबत काय घडले. सातत्यानं मुलीनं पालकांकडे तक्रार केल्यानं पालकांना संशय आला. त्यांनी मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली. त्यावेळी प्रकार उघडकीस आला. शौचालयात गेली असता अक्षय शिंदे नावाच्या नराधमानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालं. चिंतेत असलेल्या पालकांनी त्याच वर्गातील दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. नुकतीच त्यांची मुलगीही शाळेत जायला घाबरत असल्याचं त्यांना समजलं. दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्यानं पालकांनी तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्याचं ठरवलं. तपासणीनंतर त्यांच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस झालं. संतप्त पालकांनी घडलेल्या प्रकरणाची सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी पॉक्सो प्रकरण असूनही प्रक्रियेला विलंब केल्याचा आरोप आहे. अखेर शुक्रवारी रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. चिमुकल्यांवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी बालकांचे लैंगिक गुन्ह्यापासून संरक्षण पोक्सो कायदा आणि भारतीय न्याय संहिता बी एन एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलाय. मुलींच्या स्वच्छतागृहात महिला कर्मचारी नसल्यासोबतच शाळेतील अनेक सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत नसल्याचंही काही पालकांनी सांगितले. या घटनेमुळे बदलापूरमधील विद्यार्थी सुरक्षा आणि शाळा व्यवस्थापन पद्धतींबाबत गंभीर चिंता निर्माण करत आहेत. संतप्त नागरिक रेल्वे ट्रॅकवर उतरून आंदोलन करत आहेत. संतप्त जमावानं बदलापूर रेल्वे स्थानकात आंदोलन करत ठिय्या मांडलाय. आज बदलापूर बंदची हाकही देण्यात आली होती. या बंदमध्ये बदलापूर शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.
संतप्त नागरिकांनी शाळेत तोडफोड केली. या शाळेची तोडफोड करण्यामध्ये महिला आंदोलकही सहभागी होते. या घटनेत शाळेतील ज्या जबाबदार व्यक्ती असतील त्यांनाही शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी संतप्त नागरिकांकडून करण्यात आली. आठ ते नऊ तास आंदोलक रेल्वे ट्रॅकवर आंदोलन करत असल्याने पोलिसांनी लाठीचार्ज करत सगळ्यांना रेल्वे स्थानकावरून बाहेर काढले. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले आपण पाहूया. मी याबद्दल पोलीस आयुक्तांशी बोललोय. पोलिसांनी या प्रकरणी मुख्य आरोपीला अटक केली. पोलिसांनी त्या आरोपीवर अनेक कलम तात्काळ लावावी आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात यावे. या प्रकरणी कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटले. तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर बोलताना म्हटले की बदलापूर येथील दुर्दैवी घटनेची चौकशी करण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महानिरीक्षक दर्जाच्या वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या अध्यक्षतेखाली एस I T गठीत करण्याचे आदेश दिले आहेत. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे आदेश ठाणे पोलीस आयुक्तांना सुद्धा त्यांनी दिले आहेत असं या ट्विटमध्ये म्हणण्यात आलंय. दिवसेंदिवस देशात मुलींवर अत्याचार व बलात्काराचं प्रकरण चिघळत असल्याने देशात संतापाची लाट उसळली. देशात अशा नराधमांचं वाढण्याचं कारण काय आहे? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आहे? हे नक्की सांगा.